मृत्यूस हीन डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर. दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. धर्मवीर बलिदान मास स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराजांना कूटनीतीने औरंग्याने पकडले व त्यांचा चाळीस दिवस छळ करून त्यांची हत्या केली. तो महिना आपल्यासाठी अत्यंत दुर्दैवी व दुःखदायक मानला जातो. त्यासाठी आपण हा महिना बलिदान मास म्हणून पाळतो. ज्यावेळी औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि आपल्याला सांगितलं जातं की दोन प्रश्न केले. एक, आमचे कोणते सरदार तुला भेटले, आणि दुसरे, आमचा सर्व खजिना कुठे लपवून ठेवला आहे. मग कधीतरी विचार करा, हा तिसरा प्रश्न का नाही सांगितला जात? तिसरा प्रश्न होता ज्यासाठी चाळीस दिवस अत्याचार सहन केले, तो म्हणजे तू धर्मांतराला तयार आहे का? सर्व संपत्ती देतो, पण तू धर्मांतराला तयार हो. आणि संभाजी महाराजांनी नेमकं त्याच गोष्टीला विरोध केला आणि त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड अत्याचार केले. आणि म्हणून धर्मवीर बलिदान मास आपल्याला साजरा केला पाहिजे. धर्मवीर संभाजी महाराजांच्या त्यागासाठी हे एवढे अत्याचार सहन केले, हे फक्त धर्म परिवर्तनासाठी. धर्मवीर बलिदान मास नक्की पकडायचा कसा? ज्याप्रमाणे आपल्या घरातला व्यक्ती वारला तेव्हा आपण एखादी आवडती गोष्ट सोडतो, चप्पल सोडतो, मुंडन करतो, त्याप्रमाणे संभाजी महाराज सुद्धा आपले बापच होते आणि त्यांच्या या बलिदानासाठी आपण चाळीस दिवस आपली काही ना काही आवडती वस्तू सोडली पाहिजे. संभाजी महाराजांनी तो त्याग कसा सहन केला असेल? हाते कापली, बोटे कापली, जीभ कापली, कान कापले, डोळ्यांमध्ये तळपत्या सळ्या घुसवल्या. हा सगळा अत्याचार संभाजी महाराजांनी सहन केला. त्या त्यागाची भूमिका समजून घेण्यासाठी आपण धर्मवीर बलिदान मास पाळला पाहिजे. आपण जर का चप्पल पाळली तर आपल्या पायाला बसणारे चटके आठवण करून देतील. त्यावेळी संभाजी महाराजांनी तो अत्याचार कसा सहन केला असेल आणि ती आठवण कायम आपल्या मनात राहील. आणि जोपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आपल्या हृदयात धगधगत ठेवतोय तोपर्यंत या हिंदू समाजाचं अस्तित्व कायम टिकेल. त्यामुळे आपल्याला धर्मवीर बलिदान मास सर्व हिंदूंनी घरोघरी, गावागावात आणि चौका चौकात साजरा करायलाच हवा. संभाजी महाराजांचा त्याग समजून घ्यायचा असेल तर आपण सुद्धा काही गोष्टींचा त्याग करायला लागेल, जेणेकरून त्यांच्या त्यागाची आठवण आपल्या कायम स्मरणात राहील. त्यासाठी आपल्याला बलिदान मास पाळावा लागेल, कोणत्या ना कोणत्या गोष्टींचा त्याग करायला लागेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.